सिन्नर शहरातील विजयनगर परिसरातील शिक्षक कॉलनीमधील ओपन स्पेस सुशोभीकरण कामासाठी प्रभागातील नगरसेवक संतोष शिंदे व शीतल कानडे यांच्या प्रयत्नाने आमदार नरेंद्र दराडे यांनी 10 लाखांचा निधी मंजूर केला असून सुशोभीकरण कामासाठी निधी कमी पडल्यास त्यास आमदार माणिकराव कोकाटे हे देखील निधी उपलब्ध करून देणार असल्याने त्या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे व अशोक दराडे यांच्या हस्ते संपन्न झाला. शहरातील विजयनगर भागातील शिक्षक कॉलनी परिसरात ओपन स्पेस सुशोभीकरण कामासाठी येथील नागरिकांनी प्रभागातील माजी नगरसेवक संतोष शिंदे व शीतल कानडे यांच्याकडे मागणी केली होती. त्यानुसार गेल्या 2-2.5 वर्षापूर्वीच दोन्ही नगरसेवकांनी आमदार नरेंद्र दराडे यांच्याकडे पाठपुरावा करून सुमारे 10 लाखांचा निधी मंजूर करून घेतला होता. मात्र 2 वर्ष कोरोना काळ असल्याने त्यांचे भूमिपूजन काम रखडले होते. म्हणून या दोन्ही माजी नगरसेवकांनी नुकतेच या कामाचे भूमिपूजन माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे व परिसरातील अशोक दराडे यांच्या हस्ते सुशोभीकरण कामाच्या भूमिपूजन सोहळा संपन्न करून घेतला. तसेच सुशोभीकरण कामात निधीची कमतरता भासल्यास आमदार माणिकराव कोकाटे हे देखील निधी उपलब्ध करून देणार असल्याने परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग तसेच बाळगोपाळ यांच्यासाठी संयुक्तिकरित्या येथील परिसरात सोय करून देण्यात येणार आहे. सदरील भूमिपूजन सोहळ्यास परिसरातील Deore sir, Karpe sir, Shejwal sir, Jagtap sir, Sonawane sir, Londe sir, Pagar वकील, काजळे मॅडम, वाळून सर, सूरज बलक, चंदन गवळी, माजी नगरसेवक हर्षद देशमुख, राहुल बलक, तांबडे मॅडम, आहिरे मॅडम आदींसह परिसरातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आदरणीय आमदार नरेंद्रजी दराडे साहेब यांनी आपल्या निधीमधनं 10 लाख रुपये हे आपल्या विजयनगर परिसरातील ओपन स्पेस डेव्हलपमेंटसाठी दिलेले आहे आणि त्याच्याच भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आज आम्ही सगळे इथे उपस्थित राहिलेलो आहोत. प्रथमतः तर मी त्यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी हा निधी इकडे ह्या ओपन स्पेस डेव्हलपमेंटसाठी दिला. त्यानंतर मी ग्रामस्थांना विनंती केली आहे का आपण सगळ्यांनी एकत्रित बसून ह्या ओपन स्पेसमध्ये नक्की त्यांना कशा पद्धतीने डेव्हलपमेंट करायचं आहे याचा एक आराखडा बनवून सांगावा आणि 10 लाखापेक्षा जी काही रक्कम लागणार आहे त्याच्यासाठी देखील आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी शब्द दिलेला आहे का ते सुद्धा त्वरित त्याचा निधी ह्या ओपन स्पेस डेव्हलपमेंटसाठी ते देणार आहेत. त्यामुळे एक चांगलं सुविधा इथे ग्रामस्थांसाठी उपलब्ध होणार आहे, मुलांसाठी, वयोवृद्धांसाठी, त्याचबरोबर तरुणांसाठी आपण सगळ्या सुविधा ह्या एकाच ओपन स्पेसमध्ये कशा पद्धतीने देऊ शकतो याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. या भागातील नगरसेवक शीतल कानडी त्याचबरोबर संतोष शिंदे यांनी अनेक प्रयत्न करून आणि अनेक वेळा पाठपुरावा करून हा इथे निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. ग्रामस्थांनी आज इथे येऊन त्यांचा वेळ दिला आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला, त्याबद्दल मी ग्रामस्थांचे सुद्धा मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आज शिक्षक कॉलनी विजयनगर भागात ओपन स्पेस येथे भूमिपूजन पार पडले. तर आज नरेंद्र साहेब दराडे यांच्या निधी अंतर्गत मान्य जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनीताई कोकाटे तसेच अशोक दराडे काका यांच्या हस्ते येथील भूमिपूजन कार्यक्रम करण्यात आला. तसे पाहता हे भूमिपूजन 2-3 वर्षापूर्वीच व्हायला हवे होते, पण कोरोनामुळे किंवा काही शासकीय कामांमुळे ते मागे पडले. पण आता दराडे साहेबांनी शब्द दिलेला असल्यामुळे तसेच कोकाटे साहेबांनी सुद्धा याच्यात जर काही कमतरता असली तर आपण निधी देणार असल्याचे सुद्धा कबूल केले आहे. तसेच नरेंद्र दराडे साहेब व आमदार कोकाटे साहेब यांनी जो येथील शिक्षक कॉलनीसाठी वॉल कंपाऊंड सुशोभीकरणासाठी जो निधी अवेलेबल करून दिला त्याबद्दल मी विजयनगर नागरिकांतर्फे तसेच सर्व परिसरातर्फे त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि येथील आमचे सहकारी नगरसेवक संतोष भाऊ शिंदे व आम्ही या इथले काम व्यवस्थित इथून मागे प्रयत्नपूर्वक केले होते आणि इथून पुढे प्रामाणिकपणे येथील कामे चांगले होण्याचा प्रयत्न करू. तसेच येथील विजयनगरवासियांनी जो इथे येऊन सगळ्यांनी भूमिपूजनाला उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.